नमस्कार, सातारा आवाजच्या बातमीपत्रात मी गुरुनाथ तुमचं मनापासून स्वागत करतो. आंतरराज्य एटीएम फोडणाऱ्या टोळीचा पर्दाफाश करणाऱ्या सातारा जिल्हा पोलीस दलासमोर पुन्हा एकदा एटीएम मशीन फोडून लाखो रुपये चोरणाऱ्या टोळीला जेरबंद करण्याचं आव्हान उभं टाकलं आहे. शाहूपुरी पोलीस ठाणे हद्दीमध्ये एटीएम मशीन फोडून लाखो रुपये चोरीची घटना घडली होती. त्यानंतर कराड येथे देखील याच पद्धतीनं घटना घडलेल्या होत्या. जिलेटिनचा स्फोट घडवून खरं तर एटीएम मशीन फोडण्याचा प्रयत्न त्यावेळेस झालेला होता. याच पद्धतीनं खरं तर तालुका पोलीस ठाणे हद्दीत शिवथर या गावामध्ये SBIचं दुसऱ्यांदा एटीएम फोडून सातारा पोलीस दलासमोर आव्हान उभं केलं आहे. या आव्हानाला पोलीस अधीक्षक तुषार दोशी, अपर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर कशा स्वरूपात घेतात, लाखो रुपये चोरणाऱ्या टोळीचा पर्दाफाश कसे करतात, कधी करतात, असा प्रश्न आता सातारवासीय विचारू लागले. येथील नागरिकांच्या पैशाच्या सुरक्षिततेचा प्रश्न या निमित्तानं उपस्थित झाला आहे. पहिल्यांदा ज्यावेळेस एटीएम मशीन फोडलं त्यानंतर बँकेनं खऱ्या अर्थानं सुरक्षेच्या सर्व त्या नियमांचं पालन करणं गरजेचं होतं. कदाचित त्यांनी केलं देखील असेल, मात्र एकाच बँकेचं दुसऱ्यांदा एटीएम मशीन फोडून यामध्ये नेमकी चूक कोणाची, यामध्ये सुरक्षिततेच्या नियमांचं पालन केलं होतं का? पुढच्या ठेस मागचा शाणा या उक्तीचा खरं तर शिवथर गावात प्रत्यय आलाय का, असा देखील प्रश्न आज उपस्थित केला जात आहे. सातारा जिल्हा पोलीस दलासमोर शिवथरच्या एटीएम मशीन फोडल्याच्या दुसऱ्या घटनेमुळं निश्चितच आता पोलिसांच्या कर्तव्य दक्षतेवरती प्रश्न उपस्थित झाला आहे. आता पोलीस तपासांची चक्र वेगानं फिरू लागली आहेत. लवकरच या संदर्भात संबंधितांची टोळी जेरबंद होईल असा विश्वास पोलीस दलाकडून व्यक्त केला जात आहे.